तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस आज मलवडे येथे भव्य आणि दिव्य एक बैल एक आदत एक दुसरा एक बैल हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानासाठी निंबाळकर सरांची नवीन खरेदी आदत किंग साई देखील आला आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की साईने गट पास केला की नाही, तर आजच्या मैदानासाठी साईचा पायरा होता रणवीर. तर आत्ताच आदत गट क्रमांक आठ मध्ये साई आणि रणवीरने गट पास केला आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहेत. तर ह्याच मैदानात निंबाळकर सरांचा जे अनेक नवीन खरेदी गब्बर सुद्धा पळाला. तर गब्बरने दुसरा गट क्रमांक चार मधून गट पास केला आहे आणि सेमीसाठी पात्र झालेला आहे. आणि ह्या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला निसर्गाचे नाळ या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळत आहे. तर जर हे तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर सेट करा अशाच नवनवीन अपडेटसाठी.